नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नमस्कार, मी सरपंच ऋषिकेश कारके. डोणे शिवणे येथे शाळेसाठी दररोज जवळजवळ साठ ते सत्तर विद्यार्थी अ, संत तुकाराम विद्यालय शिवणे येथे जात असताना डोणे खिंडीतून अ, तो फॉरेस्ट विभागाचा भाग पडतो. सदर अ, आम्ही अठ्ठावीस जून रोजी अ, मी सरपंच झाल्याच्या नंतर सगळ्यात प्रथम हा जो प्रस्ताव एस टी डेपो तळेगाव आग्रामध्ये दिला असता सदर त्यांनी हा प्रस्ताव आमच्याकडनं घेऊन किंवा अ, विद्यार्थी असेल, मुख्याध्यापक असेल, यांनी हा अ, जून महिन्यामध्ये आम्ही पत्रव्यवहार केला असता एस टी डेपो आग्रांनी ही एस टी डेपो मंजूर झालेली आहे. दिनांक अठरा सप्टेंबर रोजी अ, ही एस टी मंजूर झाली आहे. तरी अजून एस टी डेपोमध्ये आम्ही आले असता येथून एस टी डेपो आग्रामधून आम्हाला साहेबांनी सांगितलं की डोनेसाठी अ, आत्ता एस टी डेपोमध्ये माझ्याकडे गाडी शिल्लक नाही आहे, तरी गाडी अवेलेबल झाल्याच्या नंतर अ, तुम्हाला गाडी मिळली मिळेल. त्यानंतर आम्ही एस टी डेपोशी संपर्क अ, साहेबांशी संपर्क साधल्यानंतर जर समजा बदलापूरसारखा जर अनासूचित जर प्रकार जर घडला, कारण तो अ, डोणे खिंडीतून जात असताना ड- डोंगराळ भाग आहे, त्याच्यामध्ये खूप प्रकारची झाडी आहे. याच्या अगोदर ही असेच प्रकार झालेले आहेत. त्यामुळं अ, संत तुकाराम विद्यालयाचे मुख्याध्यापक ठा अ, ठाकर सर असतील किंवा मी असते, सातत्याने अ, पाठपुरावा केला असता एस टी डेपोतून आम्हाला असे एस टी डेपोने अ, कारण सांगितले. जर असा अनासूचित जर प्रकार बदलापूरसारखा जर घडला तर ह्याला जबाबदार कोण राहील? बदलापूरसारखा अनुचित प्रकार आपल्या मावळामध्ये घडू नये आणि विद्यार्थ्यांना अ, डोणे ते शिवणे, शिवणे ते डोणे सुखरूप घरी जाता यावा यासाठी एस टी डेपोने किंवा महामंडळाने अ, ये तळेगाव डेपोमध्ये जास्तीत जास्त बसची अ, सोय करावी आणि आ- यासारखा प्रकार घडू नये यासाठी शासनाने काळजी करावी, ही माझी कळकळीची विनंती आहे.
आणि दोन्ही गावचे शेड्यूल मंजूर आलेलं आहे, पण शेड्यूल मंजूर आल्या आल्यास त्याच वेळेस तीन ते चार गाड्या स्क्रॅप झाल्यामुळे आता गाडी सध्या बस उपलब्ध नाही आणि स- पहिल्या सत्राला दिवाळीच्या कमी दिवस राहिल्याने अं, ज्यावेळेस दुसरं सत्र चालू होईल अं, मुलांचं, त्यावेळेस नक्की अं, दोन्हीच्या ट्रिप आम्ही सुरू करू.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.